जर तुमची मुले हट्टी असतील तर त्यांचे कोणते हट्ट पूर्ण करायचे आणि कोणते नाही हे तुमच्यावरच अवलंबून असतं. विशेषतः खाण्यापिण्याच्या बाबतीत लाड करणं चांगलं नाहीये. सतत चॉकलेट, मॅगी, फास्ट फूड खाल्ल्याने लहान मुलांमध्ये लठ्ठपणाची समस्या होऊ शकते, तसंच अनेक आजार देखील होऊ शकतात. जर तुमच्याही मुलाला जंक फूड खाण्याची सतत सवय असेल तर तुम्ही काही सोपे उपाय त्यांच्यावर नक्कीच करू शकताय. रोज जंक फूड खाल्ल्याने लहान मुलांच्या वजनामध्ये वाढ होऊ शकते. फ्रेंच फ्राईज, चायनीज फूडमध्ये तेल आणि मसाल्यांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे लहान मुलांमध्ये पोटदुखी, ॲसिडिटी सारख्या पचनाच्या समस्याही लहानपणीच निर्माण होऊ शकतात. तर जंक फूडचे आणखी कोणते दुष्परिणाम आहेत तेही पाहूयात. जंक फूडमध्ये मीठ, साखर आणि ट्रान्सफॅटचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे अनेक शारीरिक आजार होऊ शकतात. जंक फूडमधल्या अतिरिक्त सोडियममुळे रक्तदाबही वाढतो, तसंच आळस, थकवाही येतो. तसंच कोला, सोडा प्यायल्याने रक्तातील साखरेचं प्रमाणही वाढतं, त्यामुळे मुलांना हृदयाशी संबंधित आजार होण्याचीही शक्यता असते. तसंच चॉकलेट्स वगैरे खाल्ल्याने मुलांची हाडं आणि दातांवरही तितकाच परिणाम होतो. सर्व आजारांपासून मुलांना दूर ठेवण्याची गरज असून त्यांना चांगल्या आरोग्यासाठी भाज्या, कडधान्य, तृणधान्य अशा संतुलित आहाराची सवय लावणं गरजेचं आहे. तर लहान मुलांची जंक फूडची सवय मोडण्यासाठी तुम्ही त्यांना खास हेल्दी फूड बनवून देऊ शकताय. मुलं बर्गर मागत असतील तर त्याऐवजी त्यांना घरी तयार केलेलं व्हेज सँडविच द्या. त्यात टोमॅटो, काकडी आणि चीज घाला. हे सँडविच चविष्ट आणि आरोग्यदायी असतं. जर मुलांना पिझ्झा खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही मैदा बेसच्या ऐवजी गव्हाच्या पोळीचा वापर करा. त्यावर पिझ्झाचा सॉस किंवा टोमॅटो सॉस, थोडं मेयोनीज लावून आवडत्या भाज्या आणि चीज घालून गरम करा. त्यामुळे त्यांना पिझ्झाची चवही मिळेल. हॉटेलमध्ये मिळणारे जे फ्रेंच फ्राईज जास्त प्रमाणात तेलकट आणि आरोग्यासाठी घातक असतात. त्याऐवजी तुम्ही घरीच बटाट्याचे फ्राईज बनवून देऊ शकताय. ते तेलात तळण्याऐवजी एअर फ्रायमध्ये किंवा ओव्हनमध्ये बेक करून द्या. त्यावर थोडंसं मीठ, चाट मसाला घालून त्याची चव तुम्ही वाढवू शकताय. जर तुमची मुलं सतत चॉकलेटसाठी हट्ट करत असतील तर त्यांना खजूर, काजू, बदाम, अंजीर यांसारखे सुकामेवा त्यांच्या आहारात समाविष्ट करा. तुम्ही याचा हेल्दी चॉकलेट लाडू किंवा एनर्जी बारसारखा पर्यायही घरी तयार करू शकताय. जर तुमचं मूल भाज्या किंवा हेल्दी फूड खाणं टाळत असेल तर त्या भाज्यांना थोडासा मॉडर्न टच द्या आणि त्या मुलांना खायला द्या. त्यांना न आवडणाऱ्या भाज्यांसोबत टोमॅटो सॉस किंवा साखर आणि दही घालून सुद्धा देऊ शकताय. बाहेर मिळणाऱ्या कोल्ड्रिंक्समध्ये साखर आणि कृत्रिम रंग भरपूर प्रमाणात असतात, जो लहान मुलांसाठी घातक असतात. त्यामुळे त्यांना आंबा, केळे, चिकू यांचे मिल्कशेक, स्मूदीज किंवा लिंबू पाणी अशा नैसर्गिक आणि ताज्या पेयांचा पर्याय उपलब्ध करून देऊ शकताय. तसंच मुलांच्या जेवणाची वेळ निश्चित करा. आठवडाभराचा मेनू ठरवा. त्यामुळे मुलांना दररोज वेगवेगळे पदार्थ खाऊ घालता येऊ शकतात आणि मुलंही ते पदार्थ आवडीने खातील आणि ते खाण्याचा कंटाळा करणार नाहीत. जे मुले त्यांच्या पालकांना पाहतात ते खाण्यापिण्याच्या सवयींचं पालन करतात. आपण मुलांना जे काही सांगू तेच पाळलं पाहिजे. पालकांनी junk food आणि शरीरातील चरबी वाढवणारे पदार्थही टाळावे. आईस्क्रीम, थंड पेय, बेकरीचे पदार्थ पूर्णपणे टाळावे. जेवताना मुलांना सेलफोन देऊ नका, टीव्ही दाखवू नका.
त्यामुळे मुलं नक्कीच सुधारतील आणि जंक फूडपासून दूर राहतील.